ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 20 मधील मतदार यादी हरकतीचे उपायुक्तांकडून प्रत्यक्ष पाहणी. हरकतीनुसार आहे ती नोंद केली तर ठीक, अन्यथा कोर्टात जाऊ. योगेंद्र थोरात. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणूक लागण्याच्या तयारीत असून त्या अगोदर प्रारूप मतदार याद्या जाहीर झाल्या होत्या. पण यावर प्रभाग क्रमांक 20 मधील काही नागरिकांचे मतदान हे प्रभाग 7 मध्ये गेले होते हे लक्षात येताच त्याबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी यावर हरकत नोंदवल्या होत्या. त्या हरकतीवर आज उपायुक्त स्मृती पाटील आणि सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासोबत प्रभाग 20 स्वच्छता निरीक्षक अक्षय कोलप यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते.
मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील जुना Haripur road, Shravani park, Priyadarshini park, Sangharsh colony, Chougale plot, Hangad गल्ली, नरवाडे प्लॉट यातील अनेक भागातील मतदारांची नावे 7 नंबरमध्ये मतदान यादीत गेली होती. यामध्ये आज उपायुक्त स्मृती पाटील यांनी समक्ष येऊन जी नावे 7 नंबरमध्ये गेली होती ती 7 नंबरमध्येच रहिवाशी आहेत की 20 नंबरमध्ये रहिवाशी आहेत याची खात्री करून घेतली. यानंतर प्रभाग 20 मधील जे हरकती घेतल्या होत्या त्यांची 20 मध्येच नोंद करून घेण्याचं आश्वासन यावेळी उपायुक्त यांनी दिलं आहे. यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात बोलताना म्हणाले, जर पूर्वी 20 नंबरमध्ये जी नावे होती ती नावे पुन्हा 20 नंबरमध्येच आली तर ठीक, त्यावर आम्ही समाधानी असू, नसेल तर आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील योगेंद्र थोरात यांनी यावेळी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक लागत्या आणि अशा वेळी प्रारूप मतदार यादी जाहीर झाली होती. पण आमच्या प्रभाग 20मध्ये बरीच मतं जे आपले जुना हरिपूर रस्त्याचे श्रावणी पार्क आहे, योगीनगर आहे, प्रियदर्शिनी पार्क आहे, जैन कॉलनी आहे आणि संघर्ष कॉलनी आहे, असे बराच मोठा एरिया ही 7 नंबरमध्ये गेला होता. तर अशा वेळी आम्ही हरकती घेतल्या होत्या आणि आज आम्ही हे पाहून समाधानी आहे की स्वतः स्मृती पाटील मॅडम आहेत, सहाय्यक आयुक्त मुल्ला आहेत, यांनी जागेवर येऊन बघून की बाबा ही लोकं 7 नंबरमध्ये राहत आहेत की 20 नंबरमध्ये राहत आहेत हे स्वतः जागेवरून पाहिलं आहे आणि त्या प्रकारची नोंद करायचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. तर या प्रकारच्या नोंदी झाल्या तर ठीक आहे. तसंच चौगुले प्लॉट असतील किंवा हंगड गल्ली असेल, अजून आम्ही नरवाडे प्लॉट असेल, अशा बऱ्याच ऑब्जेक्शन आम्ही घेतल्या होत्या आणि त्या जर ऑब्जेक्शन आमच्या आत्ता स्वतः त्या मॅडम बघतायत, जर आहे तसं खरं आहे तसं जर त्या नोंद झाल्या तर आम्ही समाधानी असू, नसेल तर आम्ही कोर्टात गेल्याशिवाय आम्ही राहणार.